खेड तालुक्यातील ज्ञानदीप विद्या मंदिर भडगाव पूर्व प्राथमिक विभाग, प्राथमिक विभाग तसेच उच्च माध्यमिक विभाग या प्रशालेच्या स्नेहगंध 2024 या कार्यक्रमाचं उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष अरविंद तोडकरी यांच्या हस्ते करण्यात आलं. 28 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 5:30 वाजता स्नेहगंध 2024 हा उत्साहात संपन्न होणार आहे. तसेच शुक्रवारी 29 नोव्हेंबर रोजी स्नेहगंध 2024चा समारोप औद्योगिक क्षेत्रातील प्रसिद्ध व्यक्तिमत्व सचिन गजानन खरे यांच्या हस्ते होणार आहे. 28 आणि 29 नोव्हेंबर रोजी असे 2 दिवसीय या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. वार्षिक स्नेहगंधाचे हे 24वे वर्ष आहे. ज्ञानदीप विद्या संकुल भडगावच्या प्रांगणात हा कार्यक्रम संपन्न होईल. 28 नोव्हेंबर रोजी सकाळी 10:30 ते 2 या वेळेत किंग ऑफ DBMK संपन्न होणार आहे. तर संध्याकाळी 6 पासून विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम होतील. 29 नोव्हेंबर रोजी सकाळी 9 ते 12 या वेळेत फनी गेम्स आणि संध्याकाळी 7:30 वाजता समारोप समारंभ, बक्षीस वितरण समारंभ, विद्यार्थ्यांची स्वनिर्मिती असलेले बाल ज्ञानदीप आणि चित्रसंग्रहाचं प्रकाशन प्रमुख पाहुणे विनती ऑर्गॅनिक लिमिटेडचे जनसंपर्क अधिकारी सचिन गजानन खरे यांच्या हस्ते होणार आहे. या स्नेहगंध 2024 या कार्यक्रमाला सर्व पालक, हितचिंतक, देणगीदार यांनी उपस्थित राहण्याचं आवाहन माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक राजकुमार मगदूम आणि प्राथमिक व पूर्व प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापिका पूर्वा मोरे यांनी केले.